सरकारच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं मुंबईमध्ये महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. वारंवार राष्ट्रपुरुषांचा जो अपमान भाजपच्या नेत्यांकडून होतो आहे त्याविरोधात, त्याचबरोबर सीमावाद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महागाई, या सर्वांच्या विरोधामध्ये हा मोर्चा असल्याचं महाआघाडीच्या वतीनं सांगण्यात आलं होतं. आणि या मोर्चाला आता थोड्याच वेळात सुरुवात जी आहे ती होते आणि इथे सर्व नेते जे आहेत ते दाखल झाले आहेत. शिवसेनेच्या पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, त्याचबरोबर शरद पवार, अजित पवार, काँग्रेसच्या वतीनं नाना पटोले, हे सर्व जे नेते आहेत ते आता या मोर्चामध्ये सहभागी झाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे की ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये एक वातावरण निर्मिती जी आहे ती राजकीय वातावरण निर्मिती जी आहे ती मोठ्या प्रमाणात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण चंद्रकांत पाटील असतील, रावसाहेब दानवे असतील, प्रसाद लाड असेल, त्याचबरोबर केंद्रातले काही केंद्रीय मंत्री आहेत यांनी ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य असेल, राज्यपालांचं छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेलं वक्तव्य असेल, त्याचबरोबर शाहू महाराज यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी केलेलं होतं. या सर्व गोष्टींचा राग जो आहे तो अनेक महाराष्ट्रामध्ये आपल्याला वारंवार पाहायला दिसतो आहे. आणि याच रागाचं जे प्रतिबिंब आहे ते या महामोर्चामध्ये आपल्याला या मुंबईमध्ये पाहायला मिळत आहे. भायखळापासून या मोर्चाला जे आहे ते मुंबईत सुरुवात झाली आहे आणि हा मोर्चा आता जे जे ब्रिज मार्गे जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल आणि त्याच्या पुढे आझाद मैदान या ठिकाणी मोर्चा जो आहे तो हा संपणार आहे आणि मोर्चा संपल्यानंतर त्या ठिकाणी सभेत या मोर्चाचं रूपांतर जे आहे ते सभेत होईल. आपण पाहतोय विरोधी पक्ष जो आहे यामध्ये सर्वच आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शिवसेना आहे, समाजवादी पार्टी आहे, आपण रिपब्लिकन पार्टी बघतो आहे, त्याचबरोबर इतर जे छोटे घटक पक्ष आहेत ते देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले आणि लाखोच्या संख्येनं जी कार्यकर्ते आहेत, प्रत्येक पक्षाचे नेते आहेत, पदाधिकारी आहेत, ते मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झाल्याचं आपल्याला या संपूर्ण मोर्चामध्ये पाहायला मिळत आहे. नागपूरचं हिवाळी अधिवेशन जे विधिमंडळाचं आहे ते उद्यापासून सुरुवात होते, त्या अधिवेशन परवापासून सुरुवात होते. या अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला हा एक विशाल असा मोर्चा जो आहे तो मुंबईत होतो आहे आणि या विशाल मोर्चाचं एक स्वरूप आपण जर पाहिलं तर कुठेतरी सरकारच्या विरोधात जो असंतोष या ठिकाणी आहे. सुप्रिया सुळे आपण पाहू शकतो, सुप्रिया सुळे देखील या मोर्चात सहभागी झाल्यात. शरद पवार जे आहेत ते थेट सभेला जे आहेत ते येतील. आपल्या जवळ आपण पाहू शकतो की प्राजक्त तनपुरे आहेत, त्याचबरोबर माणिकराव ठाकरे देखील या मोर्चात आता सहभागी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण इकडे जर पाहत असाल तर सुभाष देसाई शिवसेनेच्या वतीने आदेश बांदेकर जे आहेत ते देखील या मोर्चामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. अनिल देसाई जे आहेत शिवसेनेचे सचिव आहेत ते देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर कुठेतरी एक मोठा जो मोर्चा आहे तो या मोठ्या मोर्चाचं रूपांतर जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे. साधारणतः 5 ते 6 किलोमीटरचा हा संपूर्ण रस्ता आहे आणि या रस्त्याच्या दरम्यान संपूर्ण ट्रॅफिक जी आहे ती पूर्णपणे वळवण्यात आली आहे. आपण पाहू शकतो की ठिकठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे झेंडे असतील, बॅनर असतील, नेत्यांचे कटआउट्स असतील, हे सर्वत्र लावण्यात आल्याचं आपल्याला या मोर्चाच्या मुख्य रस्त्यावर पाहायला मिळतं आहे. शहरामध्ये देखील ठिकठिकाणी आपल्याला या मोर्चाचं जे स्वरूप आहे ते देखील पाहायला मिळत आहे. या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्या तर एक विशाल मोर्चाचं स्वरूप देण्याचा प्रयत्न जो आहे तो काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आल्याचं आपल्याला दिसतं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट कृष्णासह प्रफुल्ल साळुंके, letsup.